हाय हॅलो, तर गावाला गेलो होतो आम्ही आणि गावावरून फणस आणला होता. तर हा फणस कवळे फणस आहेत, आता लागायला सुरुवात झाली आहे. बघा, ह्या पद्धतीने शिजवून त्याचे काटे काढायचे आहेत. तुम्हाला जर तुम्ही जर फर्स्ट टाईम करत असाल तर नक्की हे व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता ही भाजी. तर मी तुम्हाला सांगते, फणस कट करताना चाकूला आधी तेल लावून घ्यायचं आणि मग कट करून घ्यायचा. आणि फणसाच्या मधला भाग असतो तो सुद्धा आपल्याला काढायचा असतो आणि वरचा वरचे जे काटे असतात ते सुद्धा काढायचे असतात. शिजवल्यानंतर एकदम सोप्या पद्धतीने ते निघतात. असे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते काढून घ्या काटे. आणि मग अशी तुम्हाला जर कुस्करून भाजी करायची असेल तर तुम्ही कुस्करून भाजी करू शकता किंवा अशी तुम्ही बटाट्याची फोडी कशी करतो ना आपण तशीसुद्धा भाजी करू शकता. ती पण छान होते आणि ही पण छान होते. एकदा तुम्ही नक्की करून पहा आणि तुमच्याकडे ही भाजी कशा पद्धतीने करतात तेही मला नक्की कमेंट करा. तर मी कढईत दोन चमचे तेल घेतलं आहे, मोठे दोन कांदे चिरून घेतले आहेत आणि याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकून परतून घ्यायचं. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी टाकला नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाका. आणि मग त्याच्यामध्ये कांदा टाकून परतून घ्यायचं आणि परतलेल्या कांद्यामध्ये ती कुस्करलेली भाजी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मी जास्त मसाले नाही टाकलेत, फक्त लाल तिखट, हळद आणि मीठ टाकलेत. जगभरातले मसाले नाही टाकले तरी ही गावरान भाजी आहे, त्यामुळे ही टेस्टीच लागते. त्यासाठी फक्त हळद, मीठ आणि लाल तिखट टाकून ही भाजी बनवलेली आहे. एकदम चविष्ट होते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मसूरसुद्धा, अख्खा मसूरसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा ते काळे वाटाणे असतात ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. छान होते भाजी. माझ्याकडं दोन्ही पण होतं म्हणून मी नाही टाकलं. तुमच्याकडं जर असतील तर तुम्ही नक्की टाकून ही भाजी बनवू शकता. तर चला तर बाय. आणि ही भाजी तुम्ही कधी बनवून खाल्ली आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर बाय.